जावोनिया मामाच्या गावाला, मामाच धराव पायी. आता तरी मामा माझ्या मामावानी वागर, बहिणीसाठी एकदा तिच्या तोंडाकडे बगर. देऊन टाक पुरगी होऊन जाऊ दे लगीन, साकड मी घालते तुला. वळू सोडला सोडला सोडला, वळू सोडला देवाला, वळू सोड.
आला बराच वेळ झालं, पाया पडा गेलो जेजुरीला.
हा.
बायकोच लागा कुठे गेली काय कळना. ए अर्चे,
आली आली आली.
काय झालं? अगं आता सगळं देव दर्शन होणार आलं, उद्या चला जा. कुठे गेलते का?
काय झालं?
कुठे गेलते?
संडासला. मी म्हणते बाया माणसं कुठं बी जातील, गाड्याने लक्ष द्यायची काय गरज आहे? होय अय, शांतीत राहायचं. वळवळ केलं तर सोडायची
नाही.
असू द्या. आज या ठिकाणी आमच्या गरीब मुला मुलीचा मोफत लग्न सोहळा आयोजित केलेला आहे. आपण सर्वजण या लग्नाला हजर राहिला त्याबद्दल सर्वांना धनुर्वाद.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. वराड भरपूर जमले, फक्त प्रश्न एवढाच पडलाय, कुणचं वराड कुणीकडचं आहे? मुलीकडचं वराड हात वर करा बरं. बया, मुलाकडचं करा खाली हात. आणि बाकीची काय नुसती गिळ आली ती काय?
असू द्या, मंडळानं आज दिवसभर अन्नदानच चालू आहे, अन्नदानच चालू आहे. काय झालं मावशी? मावशी मला म्हणते पुरीचं वय लईच दिसतंय. मावशी, मी 20 वर्षापूर्वी लग्नाला आलती. 20 वर्षापूर्वी लग्नाला आली होती. प्रत्येक स्थळ मला यायचं, प्रत्येक स्थळ यायचं. स्थळ आलं की मी आमच्या पप्पांना सांगायची, पप्पा पोरगं कसं पाहिजे? पोरगं पुण्यामध्ये सर्व्हिसला पाहिजे, त्याला पुण्यामध्ये फ्लॅट पाहिजे, त्याला चारचाकी गाडी पाहिजे, त्याला गावाकडे 5-10 एकर शेती पाहिजे, नोकरी परमनंट पाहिजे, त्याला आई वडील नसले
पाहिजे पाहिजे.
मावशी, 22चं 24 झालं, 24चं 28 झालं, 32 पर्यंत मला पोरं बघा येत होती. कुणाला सुद्धा गिनलं नाही म्या. आणि जेव्हा 32च्या पुढे गेली या, आई बाप रडायला लागली, कशी आमच्या पोटाला आली म्हणून. 44 वय झाले. काका म्हणलं आमच्यात ये, आमच्यात बी असंच एक खोंड आहे खुतलेलं.
निबराट झालं.
मगाशीच मी ह्यांना विचारलं, जमतंय का माझं वय 44 आहे? ह्यो म्हणला माझं बी 48 आहे. तू तर 44 आहे, मी तर गुराकडे गेल्या गेल्या मला काय काय आठवायचं काय काय, मी तर गाणीच म्हणत बसायचो. आहा हिंडलो मी दारोदारी असं म्हणायचं. ह्यो हिंडलो मी दारोदारी, लग्न जमत नाही, एकट्यान राहून आता मनही रमत नाही. हिंडलो मी दारोदारी, लग्न जमत नाही, एकट्यान राहून आता मनही रमत नाही. आई बाप वैतागले गणगोत्र सारे, शेजारी न म्हणतीया मला, वळू सोडला सोडला सोडला, वळू सोडला देवाला, वळू सोडला, कुठवर धरू. मला म्हणली पोरगले चांगला आहे, पोरगले देखणं आहे, तोंडावर नाक आहे. जावोनी मामाच्या गावाला, मामाच धराव पायी. आता तरी मामा माझ्या मामावानी वागर, बहिणीसाठी एकदा तिच्या तोंडाकडे बगर, देऊन टाक पुरगी होऊन जाऊ दे लगीन, साकड मी घालते तुला, वळू सोडला सोडला सोडला, वळू सोडला देवाला वळू सोड. मग म्हणलं काकाला जमतंय, माझं 44 हे 48 दुखतंय. पण मग काका मला म्हणले कसं असू दे, पोराचं वय जरी जास्त असलं तर पोरगं विशेष म्हणजे माळकरी. म्हणलं मग असू द्या, त्याच्याकडे काय असू द्या किंवा नसू द्या, माळकरी आहे ना, कारण मी बी माळकरीच आहे. म्हणलं माळकऱ्याला माळकरी काहीच हरकत नाही. म्हणून या ठिकाणी मोफत लग्न सोहळा आयोजित केलेला आहे. आपण सर्वजण या लग्नाला हजर झाला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. चला मुलाचा मामा उठून उभा राहा. या मामा कोणतरी, या मामा, या मामा, मामा हो मामा, महादेव मामा आलं बाया बाई. पोराचा मामा, मुलीचा मामा, मुलीला मामा आहे का नाही? आलं आलं बाबा, आलं आलं मामा. अंतरपाट आहे का कुठं? हा रान काका का रान बोका कुठे गेला?
ओरिजिनल बामण घेऊन सोबत बामण घेऊ ओरिजिनल काकाला बोलू. हो ओरिजिनल बामण.
असू द्या असू द्या, एका मिनिटात तुम्हाला काका मामांचा परिचय करून देते आणि मग नंतर काकाला बोलवते. दिस is माय मामा आणि दिस इज माझ्या नवऱ्याचा मामा. ह्यांच्याकडे बघितलं का? सध्या फॉरेनला असतात, फॉरेनला ह्यांचा लई मोठा बिझनेस आहे,
कशाचा?
लई मोठा बिझनेस आहे.
कशाचा आहे?
हे सध्या भोग्यावर केस ऐकतात. आणि दिस इज माझ्या नवऱ्याचा आमच्या मामाला 32 दात होतं, पण आता 24च आहे. मामीने एका बुकीतच आठ पाडलं. ही दोघं मिळून धंदा करतात.
कशाचा?
कशाचा करतात?
ही दोघं मिळून धंदा करतात. हे सध्या असतात चपल्या सांधायला, चपल्या सांधायला असतात. असू द्या, चला लग्नाला सुरुवात करायची का?
हो.
असू द्या, नंतर नंतर करायची का सुरुवात? सगळ्यांना अक्षता मिळाला का? नाही मिळाला म्हणून कुणी दगड हाणू नका. चला चला लग्नाला माझ्या, अहो चला चला लग्नाला माझ्या,
हे चला चला लग्नाला माझ्या, ओ चला चला लग्नाला माझ्या,
लग्नाला माझ्या, लग्नाला माझ्या, चला चला
लग्नाला माझ्या, ओ चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या.
हळद वाटून वाटला पाटा, हळद वाटून वाटला पाटा, अवगुणाचा नवरा हळदीने उठा. बघा कसं बुजगावून उभा केलंय. लगीन जमल्यापासून सांगती भात खाऊ नको. मावशी मी कशी दिसती, कशी दिसती? मारुती कारवानी. आणि हो का ही तीन चाकी टमटम. म्हणून पोरानो तुम्हाला बी एक विनंती करती, जी गाडी मिळेल त्या गाडीत बसा. तुम्हाला वाटत असेल मला फॉर्च्युनर मिळेल, मला फॉर्च्युनर, मला स्कॉर्पिओ मिळेल, ह्याच्या नादामध्ये टमटम बी निघून जायची. मिळेल त्या गाडीत बसा, असू द्या. म्हणून मी ती विचार केला नाही हो का, म्हणलं कसं बाय असू द्या. हळद वाटून वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदीने उठा.
हळदीने उठा.
नागवा नवरा नागवी नवरी, दोघे बैसली चराचरी. नागव्या नवरीने नवरा वेडीला, नागव्या नवरीने नवरा वेडीला, शेज मंडपी दोघेचे दोघे, एका जनार्दनी नाचती भोगे. चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
चला
लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
चला काका.